हेडलाईन्स नंतर एक महत्त्वाची बातमी. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं मर्सिडीज बेन्झच्या चाकणमधील प्रकल्पाला नोटीस पाठवलेली आहे. या प्रकल्पानं पर्यावरण नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी या प्रकल्पाची पाहणी केली होती. त्यानंतर वादंग निर्माण झाला होता. या नोटीसला उत्तर देण्यास पंधरा दिवसांची मुदत देण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं मर्सिडीज बेन्झच्या चाकणमधील प्रकल्पाला नोटीस पाठवलेली आहे. या प्रकल्पानं पर्यावरण नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी या प्रकल्पाची पाहणी केली होती. त्यानंतर वाद निर्माण झाला होता.
नमस्कार, N D T V मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बरोबर एक महिना अगोदर N D T V मराठीनेच एक बातमी ब्रेक केलेली होती आणि ती म्हणजे मर्सिडीज बेन्झ जे चाकण इंडस्ट्री इंडस्ट्रियल एरिया किंवा चाकण एम I D सीमध्ये आहे, त्यांनी पर्यावरणाच्या नियमांचं उल्लंघन केल्याचं tweet M P C B म्हणजेच महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड किंवा महाराष्ट्र अ, अ, प्रदूषण नियंत्रण बोर्डाने एक अ, अ, ट्विट केलं होतं. त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं की म मर्सिडीज बेन्झ हे पर्यावरणाचे अ, नियमांचं उल्लंघन करतात. आपण जसं बघू शकतो की आत्ता आपण मर्सिडीज बेन्झच्या इथे अ, आलेलो आहोत, जे की इंद्रायणी नदीच्या अ, काठी वसलेलं हे आहे आणि एम I D C म्हणलं की पूर्ण हा इंडस्ट्रीयल एरिया आहे. अ, खरं तर जेव्हा इकडे अ, अ, इन्स्पेक्शनसाठी सिद्धेश कदम जे अ, अध्यक्ष आहेत ते इकडे आलेले होते, जवळपास तीस ते पस्तीस लोक घेऊन आलेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे की अ, त्या काहीही पूर्व त्यांना अ, नोटीस दिली गेलेली नव्हती किंवा काहीही अ, त्यांना कळवण्यात आलेलं नव्हतं आणि तीस ते पस्तीस लोक अचानक आले आणि इकडचं इन्स्पेक्शन अ, करायला सुरुवात केलेली होती. आणि अ, सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे की या तीस ते पस्तीस लोकांपैकी फक्त चार लोक हे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण बोर्डाचे होते. बाकी ते लोक कोण होते त्याच्यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. अ, खरं तर आज एक महिन्यानंतर अ, परत एक अ, प- आज एक महिन्यानंतर ही नोटीस दि देण्यात आलेली होती. तेव्हा जेव्हा एम पी सी बीने ट्विट केलं होतं ते काहीच वेळात डिलीट करण्यात आलेलं होतं. तर अ, ती नोटीस अशी म्हणते, तुम्ही ई टी पीचे क्लॅरिफायर आणि सेंट्रिफ्यूज युनिट्स ऑपरेट केलेले नाहीत, तुम्ही P H T D S मीटरचे कॅलिब्रेट केलेले नाही, कारण R O permit P H three point eight आणि टी डी एस शून्य असं दाखवते. तुम्ही संमती अट क्रमांक बारानुसार निर्धारित वेळेत आर ओ नाकारलेले नाकारलेल्या उपचारांसाठी एम ई ई आणि ए टी एफ टी डीची स्थापना केलेली नाही.
आणि असे बरेचसे काही सीवेज ट्रीटमेंट प्लांट असू दे किंवा एफ्युलंट ट्रीटमेंट प्लांट असू दे, असे बरेचसे जे पर्यावरणाचे नियम उल्लंघन करण्याचं दिसून आलेलं असल्यामुळे एम पी सी बीने ही नोटीस त्यांच्या नावाने जारी केलेली आहे. परंतु आता जे चाकण इंडस्ट्रीजचे सेक्रेटरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हे एवढं सगळं मोठं करायची काय गरज होती. खरं तर एम पी सी बीने पंधरा दिवसांची मुदत दिलेली आहे मर्सिडीज बेन्झला जी बेन्झला जी एक इंटरनॅशनल कंपनी आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा एक ही इंटरनॅशनल कंपनी आहे जी पहिलेच नियमांना घेऊन खूप
तर चाकण इंडस्ट्रीज फेडरेशनचे दिलीप बटवाल हे चेअरमन आहेत आणि त्यांच्याशी आता आपण संवाद साधणार आहोत या संदर्भामध्ये. दिलीपजी, खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. प्रदूषण नियमन मंडळानं ही नोटीस पाठवलेली आहे. या नोटीसीमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, काय आक्षेप आहे?
मॅडम नमस्कार. ही जी नोटीस आहे हिच्या संदर्भात आमच्याकडे बरेच इश्यूज आहेत. पहिलं तर ही जी नोटीस आहे ही आम्हाला सोशल मीडियावर पाहायला मिळाली. तर ही जी बातमी आहे ही महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डला सोशल मीडियामध्ये देण्याची गरज का भासली? त्याच्यानंतर त्यांनी जी नोटीस दिलेली आहे त्या नोटीसीमध्ये किरकोळ कारण आहेत, त्याचा एवढा मोठा इश्यू करण्याचं कारण काय? आता मर्सिडीज बेन्झ ही नामांकित कंपनी आहे, सगळे नियम पाळणारी कंपनी आहे. किरकोळ काही गोष्टी असतील तर त्यांना सांगून ह्या सगळ्या दुरुस्त्या करता आल्या असत्या, परंतु मोठ्या ब्रँडच्या नाव बदनाम झालं की त्यांच्या व्यवसायावर परिणाम होतो, याची जाणीव सुद्धा एम पी सी बीला असायला पाहिजे होती. एवढे छोटे छोटे एक एक तर त्यांच्या याच्यामध्ये असं लिहिलं आहे की तुमचे ते जे सूचना आहेत त्या पुसट आहेत, म्हणजे एवढ्या छोट्या गोष्टी दिसत आहेत, पण सायमल्टेनियसली चाकणमध्ये एवढा कचऱ्याची दुर्गंधी आहे, एवढा कचऱ्याचं साम्राज्य आहे, हे एम पी सी बीच्या अधिकाऱ्यांना का दिसत नाही?
सर, खरं तर तेवीस तारखेला ही व्हिजिट झाली होती, या ठिकाणी पाहणी करण्यात आलेली होती, त्यावेळेस सुद्धा आक्षेप घेण्यात आलेला होता या भेटीदरम्यान सुद्धा, आणि आताही तुम्ही जी नोटीस पाठवलेली आहे त्यामध्ये सुद्धा फारसं काही मोठी गोष्ट नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हो, हे किरकोळ गोष्टी आहेत मॅडम, त्या काही सांगून काही दोन चार दिवसात करता येतील अशा आहेत. त्यामुळे त्याचा एवढा मोठा इश्यू काय केला आहे त्याच्यामध्ये अनेक प्रश्न निर्माण होतात. एम पी सी बीचं इंटेन्शन नक्की काय आहे ह्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतं. पण एम पी सी बीने जे काम करायला पाहिजे ह्या सगळ्या परिसरामध्ये, आता फक्त चाकणच नव्हे, चाकणमध्ये तर सगळीकडे कचऱ्याची घाण आहे, सगळीकडे प्लास्टिक पडलेलं आहे, सिंगल यूज प्लास्टिकवर यांनी काम करायला पाहिजे, हे केलेलं नाहीये.
हम्म हम्म
बाजूला इंद्रायणी नदी एवढी प्रदूषण झालेलं आहे की आळंदीला आलेले जे भाविक आहेत त्याच्यात पाय सुद्धा ठेवू शकत नाही. अशा ठिकाणी मात्र प्रदूषण मंडळ काही काम करताना दिसत नाही, त्यामुळे ह्यांच्या कामावर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होतात.
सर, मग आता चाकण इंडस्ट्रियल फेडरेशन या संदर्भात काय भूमिका घेणार आहे?
आमची मीटिंग एक झालेली आहे, त्याच्यामध्ये हे जी यांची मीटिंग व्हिजिट झाली होती मर्सिडीज बेन्झ कंपनीमध्ये, त्याच्यात एम पी सी बीचे काय दोन तीन अधिकारी होते आणि बाकीचे सगळे यांचे मित्रमंडळी वगैरे अजून कोण असतील ज्यांचा एम पी सी बीशी काही संबंध नव्हता. हे अशा लोकांना घेऊन कंपनीत का आले? हा एक एक तर कंपनी बघायला आले आणि मग कंपनीला नोटीस देण्याचं कारण काय? एक म्हणजे कंपनी सहकार्य करते किंवा तुम्ही सांगू शकत होता की बाबा इथे थोडेसे इश्यूज आहेत, लॅकुना आहे, ते तेवढे अपग्रेड करून घ्या, करता येतं. तर त्याचा एवढा इश्यू करायचं कारण काय? आणि असं केल्यामुळे बाकीच्या सगळ्या कंपन्यांच्या मध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय मॅडम.
सर, काही तीन चार लोक भेट देण्यासाठी आले होते प्रदूषण नियमन मंडळाच्या आणि त्यांच्यासोबत इतर ज्या व्यक्ती होत्या त्यांच्यावरती तुमचा आक्षेप आहे, त्या व्यक्ती नेमक्या कोण होत्या त्यांच्यासोबत हे सांगू शकता?
त्यामुळे नाही, हे यांना कुणी आम्ही कुणी ओळखत नाही, पण अशा ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांना कंपनीमध्ये म्हणजे आणणं आणि यांच्याबरोबर सगळे कंपनीमध्ये फिरणं हे थोडं आक्षेपार्ह आहे.
हम्म.
त्याच्यातून बरेच अनेक गुंतागुंतीचे प्रश्न निर्माण होऊ शकतात.
हम्म.
याची काळजी एम पी सी बीने घ्यायला हवी होती, परंतु ती घेतलेली दिसत नाही.
निश्चित. खूप खूप धन्यवाद सर, NDTV मराठीशी आपण संवाद साधला. तर दिलीप बटवाल हे चाकण इंडस्ट्री फेडरेशनचे चेअरमन आहेत. त्यांनी या संदर्भामध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळानं चाकण इंडस्ट्रियल एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी आहे, कचऱ्याचे ढीग आहेत, यावरती प्रदूषण नियमन मंडळ का काही करत नाही असा सवाल सुद्धा उपस्थित केलेला आहे. यासोबतच जो आक्षेप घेतलेला आहे तो फार मोठा नाहीये. खरं तर ही कंपनी सगळे नियम पाळणारी कंपनी आहे, मोठा ब्रँड आहे, त्यामुळे अशा पद्धतीनं नोटीस पाठवून त्याच्या खपावरती आणि एकूणच कंपनीच्या भूमिकेवरती सुद्धा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आणि त्यामुळेच अशा पद्धतीची नोटीस ही पाठवणं आवश्यक नव्हतं आणि खास करून ती सोशल मीडियावरती प्रसिद्ध करणं आवश्यक नव्हतं असं त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. तर महाराष्ट्र प्रदूषण नियमन मंडळानं मर्सिडीज बेंझच्या चाकणमधील प्रकल्पाला नोटीस पाठवलेली आहे. या प्रकल्पानं पर्यावरण नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका या नोटीसीमधून ठेवण्यात आलेला आहे. आणि याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी प्रकल्पाची पाहणी केली होती आणि त्याच वेळेस वाद निर्माण झालेला होता. तेवीस ऑगस्टला ही पाहणी केली गेली होती आणि त्यावेळेस मोठा वादंग निर्माण झालेला होता. त्या संदर्भातली बातमी सुद्धा NDTV मराठीने दाखवलेली होती आणि आता ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. पंधरा दिवसांची मुदत देण्यात आलेली आहे उत्तर देण्यासाठी.